जम्मू काश्मीरमधलं श्रीनगरच्या जवळ जे नौगाव पोलीस स्टेशन आहे तिथे एक मोठा BLAST झाला आणि त्यामध्ये अनेक पोलीस कर्मचारी हे मारले गेले. एक्सप्लोजन एवढं जास्त होतं की मारले गेणाऱ्याची संख्या जवळजवळ 15-16 आहे आणि 5-6 अतिशय क्रिटिकल म्हणजे अतिशय गडबडीच्या अवस्थेमध्ये आहे. तर त्याच्यामुळे कॅज्युअल्टीज यापुढे अजून जास्त वाढू शकतात. तर हा जो प्रसंग झाला याचं विश्लेषण आपण कसं करतो? एक पोलिसांची टीम होती, ज्या पोलीस स्टेशनमध्ये जे जे एक्सप्लोजिव्स वेगवेगळ्या ठिकाणी मिळाले होते ते एकत्र करून स्टोअर केले जात होते आणि जी फोरेन्सिक टीम होती ती त्याचं सॅम्पल घेत होती की त्याच्यामुळे कळेल की नेमकं हे जे स्फोटक आहेत ते कुठले होते. यामध्ये ज्या वेळेला अशा प्रकारचा ॲक्सिडेंट होतो तर याचं कारण सरळ आणि साफ असतं. जो सेफ्टी प्रोटोकॉल असतो म्हणजे ज्या काळज्या घ्यायच्या असतात त्या नीट फॉलो केल्या गेलेल्या नव्हत्या. <clears throat> Generally असं म्हटलं जातं की स्फोटक पदार्थ जिथे सापडतात त्यांना जास्त त्यांची हालचाल केली जात नाही, कारण ते अतिशय अनस्टेबल असतात. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन म्हणजे हालचाल करताना स्फोट होऊ शकतो, जसं नेमकं दिल्लीच्या ब्लास्टमध्ये झालं होतं. ते जिथे मिळतं ते तिथेच ठेवायला पाहिजे आणि तिथेच त्याची सुरक्षा करायला पाहिजे. <clears throat> दुसरं, आपण जरी म्हणतो आहे की हे ॲम्युनिशन नायट्रेट आहे, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची स्फोटकं असू शकतात ज्यांच्या प्रॉपर्टीज म्हणजे त्यांची क्षमता आणि त्यांची गुणवत्ता ही वेगवेगळी असते आणि ते कुठल्या म्हणजे कशा पद्धतीने त्याचा स्फोट होऊ शकतो, म्हणजे आग लागल्यामुळे की शॉर्ट सर्किट लागल्यामुळे की टेम्परेचर वाढल्यामुळे की रूममधलं प्रेशर वाढल्यामुळे किंवा एखादा डेटोनेटर जो होता चुकून तो BLAST झाला किंवा हालचाल जास्त झाली, म्हणजे कारणं वेगवेगळी असतात. लक्षात असावं, स्फोट करण्याकरता अनेक प्रकारचे डेटोनेटर्स अवेलेबल असतात. काही डेटोनेटर्स प्रेशरने फुटतात, काही पुल म्हणजे ओढलं की फुटतात, काही म्हणजे इलेक्ट्रिक शॉक दिला की फुटतात, काही रिमोटच्या मदतीने <clears throat> activate केले जातात म्हणजे दुरून. तर म्हणजे अशी कुठलीही चूक झाली असेल की जर डेटोनेटर तिथे असतील तर, आणि त्याच्यामुळे स्फोट झाला असावा. आणि तिथे स्फोटक पदार्थ ही जवळजवळ 350-360 किलो <clears throat> असल्यामुळे तो स्फोट अजून वाढला आणि आजूबाजूच्या गाड्यांना पण आग लागली, पोलीस स्टेशनचं खूप नुकसान झालं आणि दुर्दैवाने पुष्कळ जास्त पोलीस कर्मचारी हे यामध्ये मारले गेले. तर याचा अर्थ सरळ आहे की सेफ्टी प्रोटोकॉल जो आहे तो फॉलो झालेला नाही आहे, जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते ती फॉलो झालेली नाही आहे. एवढंच नाही <clears throat> तर असं पण म्हटलं जातं की जे स्फोटक पदार्थ हँडल करतात त्यांना बॉडी आर्मर म्हणजे एक चिलखत दिलं जातं, ज्याच्यामुळे जर काही प्रॉब्लेम झाला तर त्यांचं स्फोटापासून नुकसान कमी होऊ शकतं किंवा होऊ शकत नाही. त्यांना बुलेट प्रूफ जॅकेट असतं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची त्यांना कपडे दिले जातात. प्लस डोळ्या वगैरेला त्रास होऊ नये म्हणून त्याला जॅकेट म्हणजे त्याला वेगवेगळ्या प्रकारची हेडची सुरक्षा असते, छातीची सुरक्षा असते, बॉडीची सुरक्षा असते. तशा प्रकारचे स्पेशल क्लोथ दिले जातात की ज्याच्यामुळे हे जे हँडलिंग आहे हे सेफली होऊ शकतं. बहुतेक <coughs> माफ करा की या सगळ्या ज्या काळज्या, प्रिकॉशन्स, सेफ्टी मेजर्स आहेत हे फॉलो झाले नसावे आणि याची फारच मोठी चूक जम्मू काश्मीर पोलिसांना आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांना ही द्यावी लागते आहे. हे दुर्दैव आहे. आणि लक्षात असावं की कधीही पोलीस स्टेशन जी असतात ही नेहमी गावाच्या आत असतात, आजूबाजूला लोकवस्ती पुष्कळ असते, तर त्याच्यामुळे अजून जास्त नुकसान हे होतं. तर थोडक्यात अशा प्रकारची स्फोटकं वापरताना जो सेफ्टी प्रोटोकॉल आहे तो फॉलो करा, प्रिकॉशन्स ज्या घ्यायच्या आहेत ते फॉलो करा, बॉडी आर्मर हे घाला, विनाकारण हालचाल करू नका. अशा ज्या नॉर्मल गोष्टी आहेत त्या करायला पाहिजे, पण त्या केल्या नसाव्यात आणि त्या दुर्दैवाने आपलं नुकसान जे आहे ते खूपच झालं असावं. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ज्या प्रिकॉशन्स आहेत त्या घेतल्या जातील, ज्यामुळे आपलं जे इन्व्हेस्टिगेशन हे चालू राहील, परंतु आपलं कुठलंही नुकसान हे होणार नाही.